अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर नमस्कार आपले खूप खूप स्वागत आहे आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचित्रावरून आज आपण पाहणार आहोत अध्याय तेविसावा या अध्यायाच्या वाचनाने आणि श्रवणाने पिशाचपदा नष्ट होते आणि राजमान्यता प्राप्त होते चला तर मग पाहूया अध्याय तेविसावा अध्याय तेविसावा ब्रह्मराक्षसाचा उद्धार श्री गणेशाय नमा सिद्धमुनी म्हणाले बाळा नामधारका गुरु दुसऱ्या सरस्वतीने आपली अगम्य लीला दाखवली त्यांच्या कृपादृष्टीने त्या दरित्री प्रामणार्थ मनमशीला दूध आले दुसऱ्या दिवशी कोणी ग्रामस्थांच्या घरी आले व माती वाहून नेण्यासाठी मैस मागू लागले तेव्हा ते म्हणाले माझी मैस दूध देऊ लागली आहे आता मी तिला माती वाहून नेण्यासाठी देणार नाही मग त्याने त्यांच्या समक्ष दोन भांडी भरून दूध काढले ते पाहून लोकांना धवल वाटले खालपर्यंत माती वाहून नेणारी ही वाजमेस आज अचानक दुपती कशी झाली असे म्हणून ते गावात परतले हे वृत्त म्हणतात सर्विस्त झाले ही वार्ता ग्रामाधिपती राजाला कळताच तो चौकशीसाठी या ब्राह्मणाच्या घरी गेला ब्राह्मणाने राजाला सर्व हकीकत सांगितली ते एकूण राजालाही श्रीगुरूंच्या भेटीची उत्कंठा लागली तो आपल्या परिवारासह संगमावर गेला तेथील अरण्यातांतात राहणाऱ्या श्री दर्शन घेतले त्यांना साष्टांग नमस्कार केला त्यांची भावभक्तीने स्तुती केली व विनम्रतेने म्हणाला स्वामी आपल्या सुखद दर्शनाने मी खरोखरच धन्य झालो आहे आपण ईश्वरी अवतार आहात भक्तांना ताणण्यासाठी आहात असे असताना या अरण्यात का राहता आपण गावात येऊन राहिला तर आमच्यावर मोठेच उपकार होतील गाणगापूर पवित्र होईल मी आपल्यासाठी मढ बांधून देतो तेव्हा भक्त कल्याणास्तव प्रकट होण्याची वेळ आलेली आहे लक्षात घेऊन श्रीगुरूंनी राजाच्या प्रस्तावास मान्यता दिली श्रीगुरूंचा होकार मिळाल्याने राजाला खूप आनंद झाला त्याने श्रीगुरूंना पालखीत बसवले आणि नानाभीत वाद्यांच्या गजरात समारंभपूर्वक नगराकडे नेले विशिव्या जमलेल्या लोकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले त्यांचे ओक्षण केले सन्मानाने नगरात नेले त्या गावाच्या पश्चिमेस एक उत्तुंग पिंपळ होता त्याजवळ एक उसाळ घर होती त्या पिंपळावर एक महाभयंकर ब्रह्मराक्षस राहत असे तो अतिशय क्रूर होता मनुष्यांना खायचा त्याच्या भीतीने लोक तेथे जराही फिरकत नसत श्रीगुरूंची पालखी त्या पिंपळापाशी आली तेव्हा तो ब्रह्मराक्षस त्यांच्या सन्मुख मनुष्य रूपात प्रकट झाला व त्यांचे पाय धरून म्हणाला स्वामी मी घोर अंधकारात बुडावलो आहे तुमच्या दर्शनाने माझी पूर्वार्जित सर्व पातके नष्ट झाली आहेत कृपा करून माझा उद्धार करा मी तुम्हाला शरण आलो आहे कृपाळे श्रीगुरुंनी त्याची आत्रता जाणली आपला वरदस्याच्या मसाके ठेवून ते म्हणाले असा संगमावर जा तेथे नदीत स्नान कर मुक्त होशील श्रीगुरूंच्या आज्ञेने तो ब्रम्हराक्ष संगमावर गेला तेथे स्नान करून काठावर आला आणि धारण केलेला मानवी ध्येय सोडून मुक्त झाला तो प्रकार पाहिलेले लोक आश्चर्य करून आले ते म्हणाले गाणगापुरात आलेले यतीश्वर साक्षात त्रैमूर्ती आहेत त्यांचे चरण दृष्टीस पडले हे आपले भाग्य असो राजाने श्रीगुरूंसाठी एक सुंदर मड बांधून दिला तो त्यांची नित्य भक्तिभावाने पूजा करीत असे श्रीगुरु अनुष्ठानासाठी रोज संगमावर जात व मध्यान समयी गावामध्ये परतून येत असत एखादी वेळी राजा त्यांना पालखीत बसून इष्ट त्या ठिकाणी घेऊन जाई त्यावेळी राजाचा दरबारी बरोबर असे श्रीगुरूंना या ऐश्वर्याची व लवाजमाची काय आवश्यकता होती पण राजा अत्यंत भाविक असल्यामुळे भक्ताधीन श्रीगुरू त्याला समाधान वाटण्यासाठी त्याच्या इच्छेला मान देत असत हळूहळू त्यांची सर्वदूर ख्याती पसरली त्यावेळी कुमची गावात श्री विक्रम भारती नावाचा एक तपस्वी ब्राह्मण राहत होता त्याला तिन्ही वेदांचे ज्ञान होते तो नृ सरस्वतींची नित्य मानसपूजा करीत असे त्याने श्रीगुरूंची कीर्ती ऐकली व मनोमन मनुण मनुण म्हणाला पालखीतून हिंडणे लोकांच्या इच्छेनुसार वागणे ऐश्वर्यात राहणे हे खेळ श्रमाला शोभत नाहीत हा ह्याती नक्कीच धांभिक असला पाहिजे तो त्यांची निंदा कुलला श्रीगुरूंनी अंतर्ज्ञानी होते त्यांनी ही गोष्ट तत्काळ चांगली आणि त्याला भेटण्याचे ठरवले नामधरका त्यानंतर काय घडले ते वर्तमान सांगतो ऐक इथे आपला अध्याय तेवीस समा समाप्त होत आहे आता उर्वरित भाग आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत धन्यवाद